नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
महाराष्ट्र राज्य कुस्ती मल्ल विद्या महासंघ संलग्न कल्याण डोंबिवली कुस्ती मल्लविद्या संघ पदाधिकारी मंडळास निवडपत्रे देण्यात आली. सदर कार्यक्रमाची निवडपत्रे डब्बल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील व सांगली रेल्वे स्टेशन प्रबंधक विवेक कुमार यांच्या हस्ते देण्यात आली. कल्याण डोंबिवली कुस्ती मल्लविद्या महासंघाचे अध्यक्ष पैलवान जितेंद्र भगत, उपाध्यक्ष संतोष बोदले, सेक्रेटरी ॲडव्होकेट अनिल पाटील, खजिनदार विनोद पाटील, तांत्रिक समिती प्रमुख सदस्य डॉक्टर दिनेश साळुंके, शशिकांत भोईर, दिनेश थळे यांची उपस्थिती होती. कल्याण डोंबिवली कुस्ती मल्लविद्या महासंघातर्फे डब्बल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील यांना चांदीची तलवार भेट देण्यात आली. तसेच कुस्ती क्षेत्रातील व्यक्तीने राजकीय आखाडे गाजवावेत आणि कुस्तीतल्या समस्यांना वाचा फोडावी यासाठी त्यांना समर्थन देत आगामी लोकसभा निवडणूक यशस्वीपणे जिंकण्यासाठी त्यांना शुभेच्छाही देण्यात आल्या. कल्याण डोंबिवली कुस्ती मल्लविद्या महासंघाचे अध्यक्ष पैलवान जितेंद्र भगत हे कल्याणातील सापाडा गावचे राहणारे आहेत. कल्याण डोंबिवलीतील कुस्ती मल्ल संघ पदाधिकारी मंडळास निवडपत्रे देण्यात आलेल्या कार्यक्रमात सदस्य डॉक्टर दिनेश साळुंके यांनी प्रस्तावना करीत ते म्हणाले की कुस्ती खेळत असताना डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा हे आमचे आदर्श होते व त्यांच्या हस्ते निवडपत्रे स्वीकारताना आनंद होत आहे. Bureau report, India TV news, Kalyan.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.